नमस्कार मित्रांनो, बरेचदा इंटरव्ह्यूमध्ये विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे different methods of swapping of two numbers, म्हणजेच दोन व्हेरिएबलमध्ये स्टोअर असलेल्या व्हॅल्यूजची अदलाबदल करणे, त्याच्या विविध पद्धती कोणत्या. त्यातलीच एक पद्धत म्हणजे swapping of two numbers using third variable, म्हणजेच तिसऱ्या व्हेरिएबलचा उपयोग करून आपण दोन व्हेरिएबलमध्ये स्टोअर असलेल्या नंबरची अदलाबदल कशी करू शकतो. तर हा प्रोग्राम बघून तुम्हाला लक्षात आलाच असेल, तुम्ही हा प्रोग्राम बरेचदा एक्झिक्यूट देखील केला असेल, परंतु मेमरीमध्ये ॲक्च्युली नंबर्सची अदलाबदल कशी होते त्याचं प्रात्यक्षिक आपण आता बघणार आहोत. तर सुरुवात करूया. तर पहिले दोन स्टेटमेंट जे आहेत ते असाइनमेंट स्टेटमेंट आहेत, म्हणजेच ए या व्हेरिएबलमध्ये 20 ही व्हॅल्यू स्टोअर होते आणि बी या व्हेरिएबलमध्ये 10 ही व्हॅल्यू स्टोअर होते. पण ॲक्च्युअल मेमरीमध्ये काय होतं, 20 हा जो आहे हा इंटीजर ऑब्जेक्ट म्हणून ओळखला जातो आणि त्या इंटीजर ऑब्जेक्टला ए हा variable जो आहे तो ॲज अ लेबल म्हणून अटॅच होतो. तर त्याचं प्रात्यक्षिक आपण इथे बघू शकतो. 20 हा जो आहे हा इंटीजर ऑब्जेक्ट आहे आणि त्याला ए हा variable ॲज अ लेबल म्हणून अटॅच झालेला आहे. अशाच प्रकारे 10 हा इंटीजर ऑब्जेक्ट जो आहे त्याला बी हा variable ॲज अ लेबल म्हणून अटॅच होईल. ठीक आहे, तर दुसरं स्टेटमेंट काय करताय, बी हा variable ॲज अ लेबल हा 10 या इंटीजर ऑब्जेक्टला अटॅच होतो आहे. तिसऱ्या स्टेटमेंटमध्ये आपण जस्ट दोन्ही variable नी लेबल केलेले इंटीजर ऑब्जेक्ट जे आहेत ते प्रिंट केलेले आहेत. तर इथे ए इक्वल टू 20 आणि बी इक्वल टू 10 अशा व्हॅल्यूज आपण प्रिंट केलेले आहेत. आता फोर्थ स्टेटमेंट जे आहे ते फार महत्त्वाचं आहे, टेम्पररी इक्वल टू ए. याचाच अर्थ काय, ए हा variable सध्या ज्या इंटीजर ऑब्जेक्टला लेबल करतो आहे त्याच इंटीजर ऑब्जेक्टला आता टेम्पररी नावाचा जो नवीन variable आहे तो लेबल करणार आहे. तर ॲक्च्युली मेमरीमध्ये हे स्टेटमेंट कसं एक्झिक्यूट होत आहे ते आपण बघूया. नेक्स्ट करतोय, तर टेम्पररी हा variable आता 20 या इंटीजर ऑब्जेक्टला लेबल करतो आहे. तर या इन्स्टंटला 20 ह्या इंटीजर ऑब्जेक्टला दोन लेबल असाइन झालेले आहेत, ते म्हणजे variable A and variable temporary. आता पुढचं स्टेटमेंट जे आहे ए इक्वल टू बी, याचा अर्थ काय असेल, बी हा variable ज्या इंटीजर ऑब्जेक्टला लेबल करतो आहे त्या ऑब्जेक्टला आता ए हा variable लेबल करणार आहे. म्हणजेच हा एचा लेबल जो आहे सध्या 20ला होता, तो ॲरो आता इथून निघून हा 10 या इंटीजर ऑब्जेक्टला लागणार आहे. तर हे स्टेटमेंट मी एक्झिक्यूट करते. बघा हा ॲरो कसा चेंज होतो आहे.
एचा ॲरो जो आहे तो आता इंटिजर ऑब्जेक्ट 10ला लेबल करतो आहे. ठीक आहे. अशाच पद्धतीने सहावं स्टेटमेंट जे सांगतं बी इक्वल टू टेम्पररी, म्हणजेच टेम्पररी हा variable सध्या ज्या इंटिजर ऑब्जेक्टला लेबल करतो आहे त्याच इंटिजर ऑब्जेक्टला आता बी हा variable लेबल करणार आहे. म्हणजेच हा जो ॲरो आहे हा आता इंटिजर ऑब्जेक्ट 10 पासून निघून इंटिजर ऑब्जेक्ट 20ला पॉईंट करणार आहे. सहावं स्टेटमेंट एक्झिक्यूट करते. हा ॲरो इथे चेंज झालेला आहे. अशा पद्धतीने आपण बघू शकतो दोन्ही variable व्हॅल्यूज ज्या आहेत त्या स्वॅप झालेल्या आहेत, इंटरचेंज झालेल्या आहेत. सेवन्थ स्टेटमेंटमध्ये आपण स्वॅप झालेल्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या प्रिंट केलेल्या आहेत. A equal to 10 and B equal to 20. इथे आपण मेमरीमध्ये बघू शकतो ए हा 10 या इंटिजर ऑब्जेक्टला लेबल करतो आहे आणि बी हा 20 या इंटिजर ऑब्जेक्टला लेबल करतो आहे. अशा पद्धतीने swapping of two numbers using temporary variable मेमरीमध्ये execute होतो.